आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील चिमठाणे येथील बुराई नदीवरील पुलाची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे, तर खड्ड्यांची समस्या अजूनही कायम आहे. याविषयी वारंवार बातमी प्रसारित करून देखील सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. सदर पुलावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. Shindkheda तालुक्यात मागील तीन ते चार दिवसांपासून अतिवृष्टीमुळे पुलावर जास्त खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहनधारकांना त्याचा चांगलाच त्रास होत आहे. सदर पुलास बांधून अंदाजे पन्नास वर्ष होत आहेत. संततधार पावसामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहन चालकांचे नियंत्रण सुटल्याने अपघात होण्याची दाट शक्यता आहे. पुलावरून अवजड वाहन गेल्याने पुलाचे मोठ्या प्रमाणात कंपन होते. पुलाच्या दोन्ही बाजूचे कठडे काही ठिकाणी तुटलेले आहेत. Shindkheda Majha टीव्ही न्यूज चॅनलने याविषयी बातमी प्रसिद्ध केली होती, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असून त्यांनी काही महिन्यांपूर्वी रस्त्यावरील खड्ड्यात डांबरऐवजी माती टाकून डागडुजी करण्याचा यशस्वी प्रयत्न केला होता, परंतु पावसाच्या पाण्याने माती वाहून गेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तीच माती आणि तोच खड्डा असे न करता कायमस्वरूपी उपाय करावेत, तसेच खड्डे बुजवताना आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने बनवण्यात आलेले साहित्य वापरावे. खड्डे बुजवण्याकामी हयगय करणाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध कडक कारवाई करावी अशा मागणीचा सूर जनतेतून निघत आहे. लवकरात लवकर खड्डे बुजवले गेले नाही तर वाहनधारकांमध्ये मोठे आंदोलन उभे करणार असे त्यांनी सांगितले.
जर कितला बी दिवस होई घ्या, आता चालू बनायला रस्ता तरी बी या खड्डा नवीन चालूच घ्या, एवढं सांगू शकतो.
प्रॉब्लेम काय भाऊ तुम्हाला म्हणजे रात्री रुत्री यायसाठी?
रात्री ते किती एवढ्या खड्ड्यामध्ये बी टाकून देतो माणूस. तर जड जर सुधरायला पाहिजे. आता या जास्त दिवस बी झाले नाही, आताच बनवलंय तरी बी अजून खड्डे पडूनच गेले त्याच्यात. बस.
प्रतिनिधी विजय मराठे, चिमठाणे.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.